सुटला.
लढत झाली दोघात, खरोखर काटाकीर लढत झाली. हय गाडी, हय हय बाबा, हो या इकडे साईडला बसा.
सुमित भैया. हा.
घ्या रिप्ले घ्या, बघा निवांत आणि द्या. लिंगाना दिसतंय का चष्मा बिस्मा पाठवू? आज एक आगळा आणि वेगळा निकाली पंच रोज या ठिकाणी खालची पट्टी बघत असतोय.
लिंगा हे लिंगा, त्या आबाला फक्त देत नाही इकडे पाठव. तुम्ही आहे ना दोघं, द्या चोवीसचा निकाल द्या. गड क्रमांक चोवीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी स तेजश्री आकाश काळे वरकुडे मलवडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. घ्या माग पंचवीस लावून घ्या. अय मधनं चालणार, माग पंचवीस वाळा या मैदानातला, या माग चला, वाळा पंचवीस वाळा.